छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना अतिशय चांगल्या प्रकारे भोकर मतदारसंघामध्ये कामाला लागली आहे. आज मुदखेड येथे कार्यकर्त्यांना काही त्रास वगैरे अडचण होऊ नये, या स्थानिकच्या लोकांची काय समस्या आहे ते जाणून घेण्यासाठी आज इथले प्रचाराचा नारळ अगोदर फोडलेला आहे. सुरुवात आजपासून इथून करत आहोत. येणारे दिवस लोकांच्या बघण्याचा दृष्टिकोन खूप बदलला आहे. सत्ताधारी पक्ष पण किती दिवस दिसले नाही दिसले तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. अतिशय चांगला प्रतिसाद प्रत्येक गावामध्ये मुदखेड तालुक्याच्या, भोकर तालुक्याच्या व अर्धापूर तालुक्याच्या गावागावात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला भेटत आहे. लोकांना इतकं पण माहीत नाहीये की कोणता उमेदवार कोणत्या पक्षात आहे. मनसेला सोडलं तर लोक आता पण विचार करू करू परेशान आहे की कोण कोणत्या पक्षात होता आणि आता कोण कोणत्या पक्षातून आहे, कोणाची उमेदवारी कोणत्या पक्षातून आहे. इतकं मोठं हे राजकारणाचं चिखल या लोकांनी करून ठेवलेलं आहे.
अजून आपल्या कोणी स्टार प्रचारक भोकर विधानसभामध्ये प्रचारासाठी येणार का?
प्रचारासाठी वहिनी साहेब येणार होते. आम्ही थोडंसं त्यांना आम्ही विचार करतोय सध्या एक दोन दिवसाच्या नंतर वहिनी साहेबाला बोलवायचं की नाही बोलवायचं, कारण जवळपास मुंबईला पण जास्तीत जास्त जागा मुंबई पश्चिम महाराष्ट्रात दिलेल्या आहे. त्यांना त्रास होऊ नये यासाठी थोडंसं विचार करणं आमचे चालू आहे. आमची कोर कमिटीची बैठक हे निर्णय घेईल की वहिनी साहेबाला बोलवायचे की साहेबाला बोलवायचं असं.
आपण ज्याप्रमाणे आपल्या उमेदवाराचा प्रचार प्रसार करत आहोत, नागरिकांमध्ये कसा प्रतिसाद भेटत आहे?
अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद नागरिकांमध्ये भेटत आहे. भरपूर असे असे पण आज पण मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघ असताना सुद्धा अनेक तंडे तिथे लाईटची सुविधा सुद्धा नाहीये. असं कसं इतके वंचित लोक राहिले हे समजलंच नाही विषय. आजपर्यंत लोक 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 का समोर आले? आज आपण कोणत्या काळात जगतोय? इतका हायटेक, इतका मोठा मतदारसंघ असताना की या मतदारसंघाचा आमदार मुख्यमंत्री बनतो आणि गावात लाईट सुद्धा नाहीये, म्हणजे इतकी इतकी बेरोजगारी, म्हणजे लोकांना रोजगारचा मोठा प्रॉब्लेम आहे. रस्त्याचे काम आता पण चालूच आहे, वर्षानुवर्ष रस्त्याचे काम चालतात. लोकांचे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी साईभाऊने आम्ही लोकांचे कामच करत आलो, आजपर्यंत कंटिन्यू कामच करत आलो. आम्ही कोणत्या पदाची, कोणत्या गोष्टीची गुत्तेदारी बित्तेदारी काही नसून आमचं 100% समाजकारण आहे. समाजकारणातूनच आम्ही आमचं राजकारण तयार केलेलं आहे.
भोकर विधानसभा मतदारसंघ हा तीन तालुक्याचा असल्यामुळं तिन्ही तालुक्यात प्रचार आणि तिन्ही तालुक्यात अगोदरपासून काम असल्यामुळं तेवढा प्रचार करण्याची गरज आम्हाला पडत नाही आहे. अगोदरपासून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जनता असल्यामुळे आणि कुठेतरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जनतेला, सर्वसामान्य जनतेला अपेक्षा आहेत, त्यामुळे सर्वसामान्य जनता आमच्या सोबत आहे.
आपल्या पक्षाचा जाहीरनामा काय आहे?
पक्षाचा भोकर विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने जाहीरनामा जर धरला तर पहिल्यांदा सिंचन कसं वाढवता येईल आणि शेतकऱ्यांना 24 तास लाईट कशी देता येईल हा सगळ्यात मोठा प्रश्न आमचा आहे.
आपण निवडून आल्याच्या नंतर पहिले काय काम करणार आहे?
सगळ्यात पहिल्यांदा मी निवडून आल्यानंतर पहिल्यांदा आम्ही 24 तास शेतकऱ्यांना वीज कशी देता येईल आणि शेतकरी बांधवांना हमीभाव कसा देता येईल याच्यावर जास्तीत जास्त फोकस करणार आहे.
आपल्या समोर एवढी मोठी शक्ती आहे, त्यासमोर लढण्यासाठी आपण काय यंत्रणा राबवता?
मागच्या जवळपास प्रचार यंत्रणा जेव्हापासून प्रचार सुरू झाला तेव्हापासून मी जेव्हा फिरत आहे प्रत्येक गावात, मला त्या बलाढ्य शक्तीचा असं वाटलंच नाही. मला आजही वाटत नाही की महायुतीसोबत माझं हे आहे, म्हणजे काय म्हणता येईल त्याला, आपल्याला महायुतीसोबत आपली स्पर्धा आहे असं वाटतच नाही मला.
आपली लढत समजा रिंगणात कोण आहे आपल्या समोर?
मला सध्या तरी वाटतं की मी स्वतःच निवडून येईल.
आपण एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सोबत एक मुस्लिम चेहरा म्हणून या ठिकाणी आपण फिरत आहोत, तर कसा प्रचार प्रसार कसा करत आहोत त्या माध्यमातून आपण?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रचाराला म्हणून नाही, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सर्व समाजाचा पाठिंबा आहे. मुस्लिम समाजच नाही, मराठा समाज सुद्धा, ओबीसी समाजाचा सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पाठिंबा आहे. कारण की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ही कोरी पार्टी आहे.
आणि आमचा जो उमेदवार आहे सर्वसामान्य जनतेमधला उमेदवार आहे आमचा. उद्या तुम्हाला ह्या आमदाराची एखादं काम पडलं समजा, तर तुम्ही रस्त्यात अडून याला काम विचारू शकता आणि काम तुम्ही सांगू शकता. पण एवढ्या वर्षानंतर तुम्ही बघतायत की या देशामध्ये या स्थानिकच्या आमदारांना गृहमंत्रीपद दिलंय, या जिल्ह्यातून त्यांना मुख्यमंत्रीपद दिलंय, या मतदारसंघातून उमेदवार निवडून दिलेत, पण तुम्ही कुठे रस्त्यामध्ये त्यांना अडून बोलू शकत नाही. पण आमचा उमेदवार साई प्रसाद जटालवार असा आहे की आमच्या मुस्लिम समाजा या उमेदवाराचा आम्हाला खूप गर्व आहे या भोकर मतदारसंघातून. म्हणून आम्ही साई प्रसाद जटलवार यांच्या पाठीशी भोकर मतदारसंघातले सर्व मुस्लिम समाज एकनिष्ठेने त्यांच्या पाठीमागे उभं राहणार आहेत आणि त्यांना भरपूर मतदान करून देणार आहोत.